भगूर लोहशिंगवे येथे दिनांक 14/11/2024 रोजी लोहशिंगवे गावचे भूमिपुत्र पैलवान दीपक जुंद्रे ही आदर्श क्रीडा शिक्षक म्हणून ओळख असलेले, गरीब घराण्यात जन्माला आलेले आणि पहिल्यापासूनच कुस्तीचा वारसा जपणारे, नाशिक जिल्ह्याची ओळख असणारे, एकेकाळचे कलेजांग या डावाचा बादशहा म्हणून नाशिक जिल्ह्याचा तुफानी मल्ल पैलवान दीपक जुंद्रे हे सध्या आदिवासी पेठ करंजाळी येथे एक आदर्श क्रीडा शिक्षक म्हणून ओळखले जाणारे पैलवान दीपक जुंद्रे यांच्या वडिलांचे स्वप्न साकार करण्यात एकमेव मुलगा, शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला आणि नाशिक जिल्ह्याचे लाडके पैलवान म्हणून ओळखले जाणारे दीपक जुंद्रे यांनी एका खेडेगावात स्वतःच्या शेतात पैलवान दीपक केसरी स्पोर्ट्स क्लब या नावाने मुलामुलींसाठी अभ्यासिका व लायब्ररी चालू केलेली आहे. आणि इतके कौतुकास्पद बघण्यासारखे स्पोर्ट्स क्लब, आट्यापाट्या, कुस्ती, कबड्डी, खो खो यांसारखे अनेक खेळ येथे शिकवले जातात व बऱ्याच प्रमाणात शेतकरी मुलामुलींची सोय येथे केलेली आहे. शांत वातावरण आणि मुलींसाठी स्वतंत्र अभ्यासिका व मुलांसाठी स्वतंत्र अभ्यासिका रूम स्वतःच्या शेतामध्ये निसर्गाच्या रम्य वातावरणात मुलांसाठी खूप महत्त्वाची आहे. तसेच त्यांचे बंधू लोहशिंगवे गावचे सरपंच युवराज शिंदे हे सध्या तेथील काम बघतात. तसेच मुलींना व्यायामासाठी स्वतंत्र जिम साहित्य व मुलांसाठी स्वतंत्र व्यायामाचे साहित्य ठेवण्यात आले आहे. मुलामुलींना खेळण्यासाठी भले मोठे पटांगण मैदान तयार करण्यात आले आहे. तसेच माझे मित्र महेश बाबूराव वाघचौरे, आम्ही स्वतः त्यांच्या जागेची पाहणी केली असता खूप अभिमान वाटला व सर्व खेडेगावातील मुलामुलींना नक्कीच याचा फायदा होईल यात काही शंकाच नाही. पैलवान दीपक जुंद्रे सरांशी जेवढे कौतुक कराल तेवढे थोडेच आहे. पैलवान दीपक जुंद्रे केसरी स्पोर्ट्स क्लब लोहशिंगवे गाव तसेच लुसुंगे गावचे नावलौकिक व्हावा यासाठी सदैव प्रयत्न करणारे दीपक जुंद्रे यांचे स्वप्न साकार झाले. कुठेतरी गरीब व होतकरू मुलांसाठी ग्रामीण भागाची तळमळ असणारे व सदैव प्रयत्न करणारे लोहशिंगवे गावचे साथ देणारे सर्व कार्यकर्ते व स्वतः दीपक भाऊ जुंद्रे यांच्या प्रयत्नाने सफल झालेल्या स्पोर्ट्स क्लब अभ्यासिका चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी भास्कर सारकोते, इगतपुरी. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
कट करा.
मुलींसाठी सगळ्यात चांगलं आहे, कारण इतक्या लांब प्रत्येकाला शक्य नाही होत. जसं आता मी मॅरिड आहे किंवा अनमॅरिड जरी असले तरी पालकांना जायला, लांब जायला पाठवायला मुलींना थोडा प्रॉब्लेमच येतो आणि आपल्या गावावरून जाण्याची सोय नाही आहे. त्याच्यामुळे मुलींसाठी खरंच खूप चांगले, गावातली गावात आहे, जास्त टाईम अभ्यास करता येतो, बसता येतं आणि सेफ पण.
आपल्याला असं वाटतं इथे केलं पाहिजे.
तुम्ही सांगितलं चालेल.
सोयी सुविधा आता सर्वच उपलब्ध आहे, त्याच्यामुळे काही आवश्यकता वाटत नाही. असलं काही वाटलं नंतर तर सांगू तुम्हाला, तसं कळवू.
आता आपली लायब्ररी आणि जवळची आमची लायब्ररी याच्यात फरक काय? किंवा बाहेर शहरातली लायब्ररीमध्ये फरक काय?
फरक म्हणजे अंतराचा खूप मोठा फरक आहे. अंतर जाणे
खर्च वगैरे अजून त्या तिथं 8 ते 8 होतं फक्त, इथं आपण 15 ते
जास्त वेळ
सोयी सुविधा.
सोयी सुविधा आहे सर्व फॅसिलिटी तिथं आहे, इथं आहे, काही विषय नाही असं.
तरी आपल्याकडं CCTV नाही आहे अजून, इन्व्हर्टर आपण बसवलं नाही, फॅनची अजून आपल्याला गरज आहे. त्याच्यानंतर जसं पाहिजे तसं अजून कुशन चेअर वगैरे आपल्याला पाहिजे, ते आपण आपल्याकडे नाही आहे अजून आपल्याकडे. ते आपण तुमच्या माध्यमातूनच ते पण आपण ते कव्हर करतो आता हळूहळू. <laughs> भविष्यात ते पण होणार आहे. तुम्ही सगळे आता MPSC, UPSC आणि आर्मीचं माझ्या अंदाजे भरती जात आहे ना? पोलीस भरती जात असेल तर. अजून नवीन मुलांना, म्हणजे जे स्थानिक मुलं आहेत, जे 8वी, 9वी, 10वी किंवा 11वी, 12वीला आहेत, त्यांच्यासाठी काय सांगा? म्हणजे जे नवीन मुलं मुली नाही का, ज्यांना अजून जे आपल्याला तुम्हाला BA नंतर कळालं, जे त्यांना आता कळायला पाहिजे तुम्हाला वाटतं ना, की त्यांना काय सांगा तुम्ही? जे नवीन मुलं मुली बघा, ज्यांना 10वीला किंवा 12वीला आत्ताच, काय पूजा, काय वाटतं?
सर, त्यांना आता आम्ही जर मार्गदर्शन केलं तर ते ते त्या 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 थ्रू जाण्यासाठी ते लवकर प्रिपेअर होतील आणि आता आपल्याकडे जी अभ्यासिका आहे तिचा उपयोग त्यांना चांगल्या पद्धतीने करता येईल.
ही आपण एंट्री ठेवली खरी तर. याच्यामध्ये आपण शिवाजी महाराजांचा फोकस ठेवला आहे. फक्त शिवाजी महाराजांमुळं, फक्त शिवाजी महाराज लढत होते, त्यांच्याबरोबर कोण कोण कसे कसे लढत होते त्याची माहिती आपण याच्यात टाकली, जेणेकरून पोरांना याचं प्रोत्साहन मिळेल की फक्त राजा असून चालत नाही, तर राजाबरोबर सगळी सगळी प्रजा पाहिजे आणि त्यांच्यासाठी लढणारं पाहिजे, तर कुठेतरी एक साम्राज्य निर्माण होतं.
प्रजा पाहिजे.
इथं आता आपण समोर क्लासरूम तयार केला मुलांसाठी. या ना. क्लासरूम इथे कमीत कमी 70 मुलं बसू शकतात. थोड्या दिवसानंतर तिथं प्रोजेक्टर वगैरे असणार आहे, जेणेकरून मुलांना डिजिटल लेक्चर या ठिकाणी देणार आहे आपण. 70 मुलांची बसायची सोय आहे. त्याच्यानंतर बाहेरचे लेक्चर्स आपण या ठिकाणी आयोजित करतो, त्यासाठी ही सोय आपण या ठिकाणी दिलेली आहे.
एक खेडेगावात वातावरण बघून इथं मुलामुलींसाठी एक शाळासारखंच झालंय समजा, एक शाळाच खोलली.
शक्यतो कसं असं मुलांना मुलींना शिक्षण कुठे मिळू शकतो, पण अभ्यासाला चांगलं वातावरण नाही मिळत. ते वातावरण आपण निर्माण करतोय खरं तर. जाण्यायेण्याची सोय नसेल तर ती सोय आपण इथं निर्माण केलेली आहे. इथं आता आपण सध्या मुलं डिस्कस करतात, बसून वेगळ्या रूममध्ये डिस्कस करतात आणि काही क्वेरी असेल तर ते एक्सप्लेन करतात एकमेकाला आणि ते सॉल्व्ह करतात. एक मिनिट. बोल ना.
बॅग तिकडे.
हां, हे ऑफिस आपली.
जा ऑफिसमध्ये. हे आपल्या संस्थेचं खरं तर ऑफिस आहे. याच्यामध्ये आपण बरेचसे मेडल, ट्रॉफ्या ज्या मुलांनी मिळवलेल्या आहे, काही आम्ही मिळवलेल्या आहे, त्या सर्वच्या सर्व या ठिकाणी टाकल्या आहे. वडिलांचं स्वप्न होतं की इथं चांगलं ऑफिस, मुलांना चांगली सोय व्हावी, त्यासाठी आम्ही हे खरं तर चालू केलेलं आहे. इथे पण मुलांना डिस्कसला आपण बसण्यासाठी जागा दिलेली आहे. बरेच पालक येत असतात, त्यांच्याशी चर्चा या ठिकाणी चांगली करता येते.
मेन ऑफिस ठेवलं.
मेन ऑफिस या ठिकाणी आपण ठेवलं त्याचं. आधी सगळ्यांची काढून घे. जागा थांबा पाहिजे. तू नको जाऊ. या ठिकाणी आता आपण 20 मुलांची सोय केलेली आहे बसण्यासाठी. खूप जास्त काही गर्दी वगैरे केली नाही, कारण जेणेकरून त्यांनाही चांगलं वातावरण मिळालं पाहिजे. इथं आता लोशिंग बंदवडे आमच्या स्थानिक भागातलेच मुलं अभ्यास करत आहे.
खेडेगावातले.
खेडेगावातले मुले जे ज्यांना नाशिक रोड किंवा कॅम्पला जावं लागत होतं, आता ते जावं लागत नाही, त्यांना इथंच अभ्यास करायची संधी मिळते. त्यातली त्यात जाण्याची वेळ वाचते, अभ्यास करण्याची वेळ वाढते. म्हणजे इथं कमीत कमी रात्री 11-12 वाजेपर्यंत जरी अभ्यास केला तर ते आरामशीर करू शकतात. तो एक त्यांचा फायदा, बेनिफिट मिळतो. म्हणजे 2 दिवसाचं काम एक दिवसात होतं.
असं फिरून फिरून घ्या.
हा आता एक दुसरा स्पेशल रूम आहे, ज्याचं आपण मुलींसाठी सोय करतोय. इथं पूर्ण जे पूर्ण 25 मुले बसतील अशी सोय या ठिकाणी आपण मुलींसाठी करतोय. त्या रूममध्ये 25 मुलं आणि इकडं 25 मुले, जेणेकरून मोजकेच मुलं मुली आहेत जे टॉपचे आहेत, त्यांना आपण इथं सोय करतोय, ज्यांना खरंच गरज आहे. आता आपल्याकडं 25 एक ॲडमिशन झालेले मुला मुलींचे, आता तेच डिवाईड करून पुढे जाऊन, कारण आता सुरू.